परमेश्वर आहे. आज माझी एवढी श्रद्धा आहे, मी कुठेही मंदिरात जात नाही. मला कधी कुणी मंदिरात गेलेलं, कुठे मी बसलेली, कुठे मला नाही माहीत, पण एवढं माहिती आहे की परमेश्वर आहे, तो माझ्या बरोबर आहे आणि मी तर कसं वागलं पाहिजे, मला कसं वाग लोक कस्ट ग्राहकांशी म्हणा किंवा जनतेशी म्हणा किंवा कुणी असेल त्यांच्याशी कसं वागलं पाहिजे, ह्या वागण्यामध्येच सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतात. पण मला मी काही करते असं मला कधीच वाटलेलं नाही. तर मी तिथे मी माझा परमेश्वर बघते.
नमस्कार. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. देवीच्या या पावन पर्वामध्ये नवरात्रीच्या विशेष भागात सत्यार्थ घेऊन आला आहे लाल मातीतील नवदुर्गा. गेली तब्बल साडेतीन तप म्हणजे तब्बल बेचाळीस वर्ष एखाद्या उद्योग क्षेत्रामध्ये काम करत असताना जनसेवेचा ध्यास घेऊन गेली कित्येक वर्ष सावंतवाडी केवळ शहर नाही तर संपूर्ण या कोकण पट्ट्यात रत्नागिरी, सावंतवाडी आणि गोवामध्ये अनेक पुरस्कारांनी ज्यांना गौरविले गेलं त्या भारत गॅस एजन्सीच्या अर्थात पाटणकर गॅस एजन्सीच्या संचालिका आणि एक महिला यशस्वी उद्योजिका रुचाताई पाटणकर आपल्यासोबत आहेत. ताई, तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.
सर्वप्रथम ताईंचा थोडक्यात परिचय करून देतो. गेली एक्केचाळीस वर्ष अविरतपणे सावंतवाडी असेल, तळकोकण असेल, वेंगुर्ला असेल, दोडामार्ग सारख्या वाडी वस्तींमध्ये घराघरापर्यंत ज्यांनी चूल पेटवली अर्थात गॅस पोहोचवला त्या रुचाताई अतिशय मनमिळावू स्वभावाच्या, कुणीही आलं तरी त्यांना हसतमुख आणि स्मित हास्याने स्वागत करणाऱ्या रुचाताई. रुचाताईंची दोन्हीही मुलं ही उच्च विद्याविभूषित आहेत. एक डॉक्टर आहे आणि दुसरा वकील आहे आणि शिक्षणतज्ञ आहे. सावंतवाडी शहरामध्ये शिक्षणाचं रोपटं लावत असताना के जी पासून त्यांनी आता सुरुवात केली आणि कोलगाव येथे एका चांगल्या दर्जेदार शिक्षणाची सोय सुद्धा त्यांनी केलेली आहे. ताई, नवरात्रीच्या पावन पर्वामध्ये पुन्हा एकदा मी आपलं स्वागत करतो. आमच्या दर्शकांना थोडक्यात सांगायला आवडेल की आपला जो प्रवास होता, सुरुवातीचा काळ जो होता तो कसा होता, म्हणजे जेव्हा तुम्ही सुरुवात केली तो काळ कसा होता?
प्रथमतः सर्व ग्राहकांना नवरात्रीच्या शुभेच्छा. सुरुवातीचा काळ खूप कठीण परिस्थितीमध्ये मी आलेली आहे, कारण बे परिस्थिती बेताची होती. अगदी लग लग्नाच्या आधी खूप फक्त संस्कार एवढेच मला आमच्या आई वडिलांकडून मिळाले संस्कार, आणि ह्या संस्काराच्या ह्याच्यामधूनच आम्ही पुढे ही पाऊल माझं हे पडलेलं आहे. जेव्हा मी लग्न करून अगदी सासरी गेले त्याचवेळी मी जेव्हा माझं घर म्हणजे एकदम ते सुद्धा ती परिस्थिती सुद्धा एकदम बेताची होती, पण त्यावेळी मात्र ठरवलं होतं ज्या घरात माझ्या आई वडिलांनी मला जिथं पाठवलं त्या घरामध्ये ते घर मोठं करायचं खूप पुढेपर्यंत कसं नेता येईल तसं तसा आणि संसार सुद्धा खूप चांगल्या ह्याच्यामध्ये करून दाखवायचा, हे एक माझं स्वप्न होतं. आणि खरोखरच मी सांगते, मी जे स्वप्न मनाशी बाळगलं होतं त्यावेळी त्याच प्रमाणे मी पुढे काही बघितलेलं नाही. मेहनत, कष्ट, संघर्ष, संकट ही सगळी ही सगळ्यातून हे करून आज मी या इथपर्यंत पोचू शकले. कारण बघता एक लेडी आणि एकदम प्रत्येक ह्याला तोंड देणं, संघर्षाला तोंड देणं किंवा हा बिझनेस जो होता तो अगदी मी सुरुवातीला जी आली तीच या बिझनेस सांभाळला. मला खरंच सांगायचं तर तेवढं अनुभव नव्हता, काहीच अनुभव नव्हता. पण परिस्थिती अशी होती की लग्न झालं आणि लगेचच म्हणजे नऊ डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला माझं लग्न, एंगेजमेंट झालं, लग्न झालं लगेचच. आणि वीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याऐंशीला हा बिझनेस माझा व्यवसाय चालू झाला.
व्यवसाय.
खरं सांगायचं तर काहीही मला ज्ञान नव्हतं. घरामध्ये वयस्क सगळेजण होते, सासू सासरे वगैरे वयस्क होते. माझे माझा नवरा पण म्हणजे एवढी जबाबदारी पेलेल असा असा प्रकार नव्हता. पण माझ्या पाठीमागे तुम्ही अगदी असे खंबीर उभे राहा असं मी त्यांना सांगितलं. मी बाकी सगळं मी सांभाळण्याची जबाबदारी मी घेईन, मी त्यांना सांगितलं. आणि तसेच पुढं मी हे पाऊल उचललं. पण पाऊल जेव्हा उचललं त्यावेळी मला खरं सांगते, मला संकटांची एवढी संकट, संघर्षांना तोंड द्यावं लागतं बिलकुल कल्पना नव्हती, मला काही माहीत नव्हतं.
कल्पना नव्हती. <laughs>
पण शब्द दिला होता आणि ह्या शब्दाचा शब्द दिल्यामुळे मला हे पाऊल पुढे गेलंच पाहिजे, माझं मला मोठं झा गेलंच झालं पाहिजे. म्हणून मिस्टरांना मी सांगितलं की माझ्या फक्त पाठीशी उभे राहा. आणि मी खरं सांगते, माझ्या मिस्टरांना मी आज गुरु मानते. प्रत्येक त्यांनी प्रसंगाला कोणत्याही मला त्यांनी असा हातभार दिला नाही की नाही तू इथे बाबा आहे तर असं नाही केलं. पण जेव्हा संकट आली त्या संकटामध्ये सुद्धा उतरण्याची आणि ती पुरत पेलण्याची जबाबदारी तुझीच आहे आणि तूच केलं पाहिजे, हे त्यांनी तेवढा हे दाखवलं त्याने. आणि त्याच्यामुळे मी इतकी खंबीर बनले की मी पुढे जाऊ शकले. माहीत नसतं म्हणजे लोकांना कसं वाटतं की संघर्ष आणि हे घाबरतात, यश दिसतं, लोक घाबरतात ह्या परिस्थितीला.
लोकांना फक्त यश दिसतं.
पण मी ती परिस्थितीमध्ये कधीच असं राहिले नाही, त्या खंबीरपणे पुढे जात जात राहिले. खूप संकट आलीत माझ्यावर. अतिशय लहान वय होतं माझं. मी अगदी वयाची विसाव्या वर्षीपासूनच त्याच्यावर बस म्हणजे त्या खुर्चीत बसले होते.
सगळी परिस्थिती मला अगदी भेडसावत होती आणि त्यातून हे कसं पुढे हो मी जाईन याची सुद्धा मला कल्पना नव्हती.
हम्म.
पण आज मी ह्या स्थितीला आहे. दोन माझी मुलं, त्यांचं शिक्षण, त्या शिक्षणाला सुद्धा बरेचसे प्रॉब्लेम आले होते. मुलांच्या शिक्षणामध्ये सुद्धा अनेक प्रॉब्लेम आले होते मला. पण त्या प्रॉब्लेममध्ये सुद्धा मुलांना कुठचं शिक्षण पाहिजे, असं नव्हे की हेच तू शिक्षण घेतलं पाहिजे, की आता हा बिझनेस आहे म्हणून ह्या बिझनेस तुला सांभाळायचा आहे, असं आम्ही दोघांनी कधीच म्हटलं नाही. त्या मुलांना सुद्धा विचारलं की तुमच्या शि- काय तुम्हाला शिक्षण घ्यायचं आहे किंवा तुमचं काय हे आहे ते सांगा, पुढे भविष्य. आणि त्या भविष्याप्रमाणे दोन्ही मुलांनी डिसाईड केलं की मला इथे जायचंय, मला डॉक्टर व्हायचंय किंवा मला वकील व्हायचंय, वकील होऊन मला कुठच्या तरी क्षेत्रामध्ये भाग घ्यायचा आहे कुठच्या तरी, अस हे सगळं.
वकील व्हायचे,
आणि त्याने एज्युकेशन फील्ड निवडलंय.
फील्ड निवडलं,
दुसरा मुलगा माझा आज
डॉक्टर,
डॉक्टर आहे, युरोलॉजिस्ट ऋत्विज पाटणकर आहे. आणि दोन्ही मुलं मला खरोखरच सांगते आज मला अभिमानास्पद आहेत.
अभिमान असेल,
कारण मी लेडी बिझनेसला जेव्हा इथे खुर्चीत येऊन म्हणजे सर्व हा भार सांभाळत होते, अशा वेळेस ह्या दोन्ही मुलांची जबाबदारी ही घेणं सुद्धा खूप
जिकरीचं काम होतं,
जिकरीचं काम होतं. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा ना ह्या मुलांना मोठं करणं आणि मोठं करून आज आज ज्या पदाला ती मुलं आहेत ना, तर मला खरंच किंवा अभिमान आहे.
अभिमान,
मुलं दोन्ही माझी मुलं
वेल सेटल्ड आणि वेल एज्युकेटेड, संस्कारी आहेत,
वेल सेटल्ड आहेत, वेल एज्युकेटेड आहेत, संस्कारी आहे. मुख्य म्हणजे संस्कारी आहेत. आज प्रत्येकाचा आदर करणे, निर्व्यसनी आहेत, निर्व्यसनी आहेत.
निर्व्यसनी, हे महत्वाचं.
म्हणजे सगळ्यातून ना, म्हणजे आम्ही आज आई वडील खूप आम्हाला
आनंद, समाधान.
अभिमानाचा समाधान वाटतं.
आमच्या तमाम दर्शकांना आम्ही सांगू इच्छितो की पाटणकर गॅस एजन्सीच्या माध्यमातून ताईंनी जी सेवा दिलेली आहे त्यामुळे ताईंना सतत गोवा एल पी जी टेरिटरी ज्याला म्हटलं जातं त्याच्यामध्ये ताई सातत्याने विजेत्या ठरलेल्या आहेत. ताई, त्याबद्दल कसं वाटतं की तुम्ही एक महिला असून इथं खूप कॉम्पिटिशन असताना तुम्ही L P G Goa L P G टेरिटरीमध्ये सतत तुम्ही प्रथम क्रमांकावर विजेत्या ठरल्या आहेत, त्याबद्दल सांगा.
व्यवसायाचं व्यवसाय करत असताना सुद्धा ना, म्हणजे आज मी खरं सांगते, आज ग्राहक जे आहे, असंख्य माझे ग्राहक आहेत ना, ह्या ग्राहकांनी माझ्या स्वभाव म्हणा किंवा माझा काही मनमिळाऊ, मी काम करणारी लेडी किंवा सगळ्या आज घराघरामध्ये आज लोक सगळेजण माझे ग्राहक नाव हे करतात, मानतात.
मितभाषी
आणि हे ह्या ग्राहकांनी मला एवढा जो विश्वास जो होता त्या विश्वासाला ना त्यांनी मला खरोखरच हातभार दिलाय. त्याच्या जोरावर मी पुढे एवढं पाऊल टाकलं की मला आज भारत पेट्रोलियम च्या कंपनीने म्हणजे टार्गेट किंवा इतर किंवा सगळ्या गोष्टी अशा जरी केल्या तरी मी पुढे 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 करत गेले. आणि त्याच्यामध्ये ना कंपन्यांनी इतका हात मला हे दिला, विश्वास दिला की तुम्ही करू शकता, करा.
विश्वास दिला.
एवढे डिस्ट्रीब्युटर असताना सुद्धा मला एक आनंद मिळत होता. काम करण्याची जी ऊर्जा असते ना, ही ऊर्जा मला मिळत गेली. आणि नेहमीच दरवर्षी मला हे अवॉर्ड्स मिळालं पाहिजे, कारण अवॉर्ड्स घेताना जो आनंद असतो ना, तो इतका आनंद असतो.
तो
म्हणजे त्यावेळी असं वाटतं की हे दरवर्षी करायचं आपण, दरवर्षी मिळवायची ही अवॉर्ड्स.
बस. नक्कीच.
आणि अवॉर्ड्स एक नाही, बेस्ट अवॉर्ड हे मिळतच होतं. आणि त्याहूनही चार पाच सगळी अवॉर्ड्स ज्यावेळी माझ्या हातात मला मी घ्यायला जात होते ना, त्यावेळी तो खरा आनंद तो घेण्यासारखा होता. आणि मला त्या कामामध्ये खरंच सांगते, मला समाधान, म्हणजे मी जे काम करत होते त्यामुळे कामाची आणि काम करून लोकांपर्यंत ते पोचवावं, लोकांनी बघावं, लोकांना काम करताना आनंद मिळावा, त्यांनी सुद्धा बघावा, आणि तो जो आनंद समाधान ना, त्याच मला खूप मोठा.
तर एक खाजगी प्रश्न आहे. मी नेहमी अ, ताईंच्या शेजारीच मी असतो. खूप शांत असं मस्त वातावरण त्यांचं, कौटुंबिक वातावरण हे नक्कीच एखाद्याला आदर्श वाटेल असं आहे. ताई, एक नावावरून मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, एक खाजगी आहे. तुमचं नाव आहे रुचा, साहेबांचं नाव आहे रामप्रसाद, दोन्ही मुलांचं नाव सुद्धा र वरून आहे, म्हणजे रुजुल दादा असेल, म्हणजे तुमचं र जो नाव आहे, र अक्षर, हे हे काय, हे याची गंमत काय?
नाही, आता रामप्रसाद त्यांनी माझं नाव ठेवलंय रुचा.
रुचा.
रुचा म्हणजे कडवं क आहे, संस्कृत शब्द आहे.
हा हा.
ऋत्विज नाव आहे वेदातला, वेदामधला जो जो ऋषी आणि ते त्यातला मुख्य त्याचं ऋत्विज, ऋत्विज.
हो, शब्द. हम्म, हम्म. नाव ऋत्विज, रुजुल,
आणि रुजुलचं नाव हे आहे संस्कृतमध्ये सरळ.
सरळ सरळ मार्गी,
<laughs> आणि हो, तर हे सगळे यांची नावं अशी मी म्हणजे मलाच ते संस्कृतीनुसार ती केले घेतली ठेवलेली आहेत.
आपल्या संस्कृतीनुसार ते आलेले.
आणि खरं सांगायचं तर आताचा जो एकोणतीस सप्टेंबर
हम्म, येतोय.
येतोय त्यामध्ये माझा जन्मदिवस आहे.
क्या बात आहे. आत्ताच ताईंना आमच्याकडून, आमच्या चॅनलतर्फे ताईंना खूप खूप उदंड आयुष्य लाभो.
<laughs>
ताईंची सगळी स्वप्न तर पूर्ण झालेली आहेत, पण मनात अजून काही इच्छा असते की भगवंता मला आता, आता त्यांना नातू पण आहे छानसा गोंडस, पण सगळी स्वप्न पुरत असताना सुद्धा माणसा माणूस हा फार स्वार्थी असतो, त्याला सतत वाटत असतं मला अजून हे पाहिजे, अजून हे पाहिजे. जे काही त्यांच्या डोक्यात असेल, मनात असेल, हृदयात असेल ते पूर्ण हो अशी मी मातेचरणी, जगदंबेचरणी प्रार्थना करतो. ताई, शेवटचा एक प्रश्न. असंख्य ग्राहक तुमच्याकडे येतात, तक्रारी काही घेऊन येतात, त्यांना तुम्ही व्यवस्थित समजावून सांगता बाबा रे असं असं केवायसी करायचं, तसं तसं हे करायचं, हे करत असताना कसं समाधान मिळतं?
आज ना माझ्याकडे जी लोक येतात, ग्राहक माझे जे येतात ना, ते माझ्याकडे म्हणजे मॅडम हे शंभर टक्के काम मॅडम असल्यानंतर होणारच अशा विश्वासाने येतात. आणि त्यांचं ज्यावेळी मी काम करत असते तेव्हा मला त्यांनाच जे कुठचंही काम असू दे पण ते काम करावं अशी माझी इच्छा असते. परमेश्वराने मला ना एवढंच सांगितलेलं आहे, जी जे कोणी व्यक्ती जी तुझ्याजवळ येईल त्याचं तू काम कर. आणि मी श्रद्धेनं ते काम करते. ते सुद्धा जाताना इतके समाधानाने जातात, ते बघून मला खूप आनंद वाटतो. आणि शेवटी आनंद, समाधान हे लांब कुठेही नाहीये, हे अगदी आपल्या जवळच असतं.
तुमच्या जवळ
फक्त ते मिळवता आलं पाहिजे आणि ते आपण मिळवलं पाहिजे आणि ते टिकवलं पाहिजे.
टिकवतात टिकवतात
हे सगळं आपल्यात असतं. आपण परमेश्वर म्हणतो, परमेश्वर आहे. आज माझी एवढी श्रद्धा आहे, मी कुठेही मंदिरात जात नाही, मला कधी कुणी मंदिरात गेलेलं, कुठे मी बसलेली, कुठे मला नाही माहीत, पण एवढं माहिती आहे की परमेश्वर आहे, तो माझ्या बरोबर आहे आणि मी तर कसं वागलं पाहिजे, मला कसं वाग लोक कस्ट ग्राहकांशी म्हणा किंवा जनतेशी म्हणा किंवा कुणी असेल त्यांच्याशी कसं वागलं पाहिजे, ह्या वागण्यामध्येच सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतात आणि खरं त्यातूनच आपल्याला समाधान, आनंद हा जो आहे ना, हे सगळं मिळवता येतं. आज माझ्या मुलांकडे बघितल्यानंतर सुद्धा मला खरोखर सांगते, मी खूप आनंदी आहे. काय मिळव मला माहित नाही मी काय केलं, पण प्रत्येक जण विचारतात मला की मॅडम तुम्ही हे कसं तुम्ही साध्य करता, हे प्रत्येकाचा प्रत्येकाचा प्रश्न असतो मला, मॅडम तुम्ही एवढं.
कसं कसं साध्य
आणि मी खरोखर सांगते, मी खूप मेहनत घेते, प्रचंड मेहनत घेते, पण मला मी काही करते असं मला कधीच वाटलेलं नाही. तर मी तिथे मी माझा परमेश्वर बघते आणि त्या परमे कामामध्येच परमेश्वर असतो.
कामातच
ते फक्त व्यवस्थित आपल्याला
शोधता
शोधता आलं पाहिजे आणि ते शोधलं, ते शोधतानाच आपल्याला ह्या सगळ्याची पावती मिळते. आणि मला जनतेनं खूप मोठी पावती दिलेली आहे आणि मी खरं सांगते, ह्याच्या पुढेही मी तसंच काम करत राहणार की जेणेकरून लोकांना ते बघूनही समाधान वाटलं पाहिजे. आज माझ्याकडे येणारा ग्राहक मला नेहमी म्हणणार, मॅडम तुम्ही कायम हसत असता, तुम्ही एवढं हे करता, तुम्ही कायम, तुम्हाला बघितल्यानंतर ना, चेहरा बघितल्यानंतर आम्हाला काहीतरी बाहेर गेल्यानंतर आम्ही विचार करतो की अरे ह्या म्हणजे सगळ्याच गोष्टी आम्ही विचार असे बघा, फक्त तुम्हाला चेहरा बघायला आम्ही येतो मॅडम असं म्हणतात.
कितीही संताप असेल तो
मग खरं सांगते, मला ह्यावेळी सुद्धा इतका आनंद होतो. मी काय करते, मी काहीही करत नाही, फक्त लोकांना काय पाहिजे असतं ना, त्यांच्या मनामध्ये जे असतं तेवढंच देते, काही करत नाही पण तेवढं देते, त्याने ते खूप आनंद होत देतात. काम छोटं मोठं असतं, करायला पाहिजे, आपण त्यासाठीच आलेलो आहे. आणि ते मनापासून जर समजा केलं आयुष्यामध्ये, खरं सांगते, मला फक्त पुढच्या पिढीला एवढंच आहे, तरुण पिढीला सांगणं माझं एवढंच आहे, बाळांनो चांगले बना, मेहनत करायला शिका. मेहनत मेहनतीशिवाय काहीही नाही.
कर्मपाय नाही,
तेव्हा तरुण पिढीने हे बघायचं, संस्कार असले पाहिजेत, आई वडिलांना सांभाळा, निर्व्यसनी असलं पाहिजे, कुठचंच हे तुम्ही घेऊ नका आणि असे पुढे जा.
निर्व्यसनी असणे
पैसा म्हणजे सर्वस्व नाही, पैसा आपल्याला फक्त तेवढ्यापुरतीच तो मिळावा, जगण्याची ते साधन आहे, जगण्याचं साधन आहे, तेवढंच आहे.
जगण्याचं साधन.
बाकी ज्या गोष्टी आहेत ना ते मिळवायला एक मेहनत आणि जिद्द ही कायम ठेवा. सगळं आपल्या बरोबर येतं, पैसाही आपल्या बरोबर येतो, सगळं काही मिळतं. एवढंच माझं आताच्या तरुण पिढीला सांगणं आहे.
क्या बात आहे. अ, जाता जाता त्यांनी खूप एक चांगला सल्ला आमच्या तरुणाईला दिलेला आहे. तुम्ही फक्त मेहनत करत राहा, प्रामाणिक राहा, निर्व्यसनी राहा, हेच तुमच्या यशाला अ, नक्कीच एक दिवस तुम्ही गवसणी घालाल. ह्या होत्या रुचा रामप्रसाद पाटणकर. पाटणकर गॅस एजन्सीच्या माध्यमातून गेली साडेतीन तप अविरत सेवा देणाऱ्या एक नवदुर्गा, आमच्या तळ कोकणातील लाल मातीतील नवदुर्गा. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सावंतवाडी.